नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये लवकरच वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025 पासून नवीन दराने महागाई भत्ता मिळणार आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना अद्याप जुलै 2024 पासूनची डीए वाढ मिळालेली नाही. या परिस्थितीचा सविस्तर आढावा घेऊयात. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ जाहीर केली आहे. ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. केंद्र सरकारच्या नियमानुसार वर्षातून दोन वेळा महागाई भत्त्यात वाढ केली जाते. जानेवारी आणि जुलै महिन्यात या वाढीचा निर्णय अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे घेतला जातो. महागाई भत्ता वाढीचे वेळापत्रक. जानेवारी 2025 3% वाढ, जून 2025 पुन्हा 3% वाढीची शक्यता. या वाढीचा फायदा केंद्रीय कर्मचाऱ्यांसोबतच निवृत्ती वेतनधारकांनाही मिळणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा परिणाम राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांवरही होणार आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांची स्थिती. महाराष्ट्रातील राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै 2024 पासूनची महागाई भत्ता वाढ अद्याप मिळालेली नाही. या संदर्भात महत्त्वाच्या घडामोडी पुढील प्रमाणे आहेत. सद्यस्थिती आणि प्रस्ताव. राज्य सरकारकडे केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. हा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या विचाराधीन आहे. येत्या आठवड्यात याबाबत महत्त्वाची घोषणा अपेक्षित आहे. थकबाकीबाबत महत्त्वाची बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासूनची थकबाकी मिळणार आहे. या थकबाकीच्या रकमेचे वितरण कसे होईल याबाबत स्पष्टता येणे बाकी आहे. तथापि थकबाकीची रक्कम जुलै 2024 पासून गणली जाईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. महागाई भत्ता वाढीचे महत्त्व. महागाई भत्ता वाढीमागे अनेक महत्त्वाची कारणे आहेत. वाढती महागाई, देशातील वाढत्या किमतीचा सामना करण्यासाठी कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत. क्रयशक्ती, कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती टिकवून ठेवण्यासाठी ही वाढ महत्त्वाची आहे. सामाजिक सुरक्षा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी. आर्थिक चक्र, वाढीव पगारामुळे बाजारात खर्च वाढतो, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळते. परिणाम आणि अपेक्षा. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षापासून वाढीव वेतन, दोन टप्प्यात वाढ मिळण्याची शक्यता, थेट बँक खात्यात जमा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी लवकरच घोषणेची अपेक्षा, थकबाकीसह वाढीव वेतन, केंद्राच्या धर्तीवर निर्णय. आगामी काळात महागाई भत्त्यात होणारी वाढ ही केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर संपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाची ठरणार आहे. या वाढीमुळे बाजारपेठेत खर्च वाढेल, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल, सेवानिवृत्त व्यक्तींना दिलासा मिळेल. महागाई भत्ता वाढ ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बाब आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी वेळेत निर्णय घेतला आहे. राज्य सरकारकडूनही लवकरच सकारात्मक निर्णयाची अपेक्षा आहे. या वाढीमुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.